नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून कोरेगावात साकारतंय भव्य एस टी जुने बसस्थानक. काम प्रगतीपथावर, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची होणार मोठी सोय. केवळ कोरेगाव शहर आणि तालुक्यातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील जुने बसस्थानक विकसित करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने त्यासाठी पाच कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली असून पाश्चिमात्य देशांच्या धर्तीवर कोरेगावचे जुने बसस्थानक उभारले जात आहे. या बसस्थानकाची उभारणी आता अंतिम टप्प्यात आली असून लवकरच सर्वसामान्य प्रवाशांसाठी ते खुले होणार आहे. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारे हे बसस्थानक निश्चितच कोरेगावकरांच्या अस्मितेचे प्रतीक बनेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेला वाटत आहे. कोरेगाव शहरात साखळी पुलानजीक जुने बसस्थानक असून येथून सोलापूर, तुळजापूर, गाणगापूर, हैदराबाद, परभणी, अक्कलकोट, बीड, लातूर, अंबाजोगाईसह तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर बसे जातात. कोरेगावात नवीन बसस्थानक असले तरी कोरेगावकरांचा ओढा विशेष करून विद्यार्थ्यांच्या जुन्या बसस्थानकावर असतो. नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून दररोज होणार अन्नदान. कोरेगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जुने बसस्थानक इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर दररोज दोन हजार लोकांना मोफत अन्नदान केले जाणार असून ते लोकसहभागातून आणि नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. एकूणच कोरेगावकरांच्यासाठी हे बसस्थानक पर्वणीच ठरणार आहे. एकूणच एस टी प्रवासासाठी निघणारे प्रवासी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य जनतेला या अन्नदानाचा लाभ घेता येणार आहे. या नूतनीकरणाच्या कामात अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात येणार आहे. स्थानकाच्या समोर ट्रिमेक्स कॉन्क्रिटीकरण केले जाणार असून प्रवाशांसाठी आरामदायी आणि नाविन्यपूर्ण बैठक व्यवस्था केली जाणार आहे. तसेच आधुनिक स्वच्छतागृह, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि प्रकाश योजनेच्या दृष्टीने उंच दर्जाचे लाईट्स लावले जातील. याशिवाय सुरक्षा वाढवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जातील. विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी आणि अभ्यासिका पहिल्या मजल्यावर तयार केली जाणार आहे. ती साऊंड प्रूफ असणार आहे. बसस्थानक परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात येणार असून प्रवाशांना आनंददायक वातावरण मिळेल. या सुधारित बसस्थानकामुळे प्रवाशांचा अनुभव आणि अधिक सुखकर होईल आणि स्थानकाचा चेहरा पूर्णपणे बदलणार आहे. बसस्थानकाच्या नूतनीकरणामुळे कोरेगाव शहराचा सामाजिक व आर्थिक विकास होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. बसस्थानकाच्या नूतनीकरणाने शहराचा नवा चेहरा उभारला जाईल. आधुनिक सुविधा, स्वच्छता आणि सुरक्षिततेमुळे प्रवाशांना अधिक चांगला अनुभव मिळेल आणि कोरेगाव शहराचे स्थानिक व आर्थिक महत्त्व वाढेल.